Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. गाईज, कशी सगळी मंडळी, बरी आहेत का? झोप आली मला. लवकर उठल्यावर म्हणून आणि लेट झोपल्यावर झोप काय पुरी होई नाही. मस्त बाबा गाडी धुवायला घेतले सकाळी. आंब खाल्ले आणले. मोदी शेट येणार आहे ना, मोदी शेट येणार आहे. काय काम वाटतं थांबवले. मोदी शेट लेट झाले ना, 15 तारीख केले, 10 तारखेचे 15 तारीख केले. ओके, आज सोमवार आहे, मस्त आहे की आज नॉनव्हेज तर काय खायचा नाही. बघता आता काही दूध दूध पिताव ना जातो. आमच्या आईला दवाखान्यात न्यायचं. आई आली, आईच्या इथं काहीतरी झाले, सुजले मस्त मस्त नाही सुजलं, बेकार सुजले. दवाखान्यात न्यायचं आहे. चलो चलो गाईज, आता चाललोय मावशींच्या इथं. आमच्या मोहिनी ताईने फोन केले तर चलो. काल गेलो नाही मी, डायरेक्ट धाब्यावर निघून गेलो, कारण की काल रविवार होता न, थोडी गर्दी पण होती. तर मग फोन आला तर मग तिकडे गेलो. तर आता चालले, आता चलो जाऊन येते हे. तर आता आलेलो आहे मावशींच्या इथं ना. आता बारकी पोरा बिरा असतील वरती, 100% असतील. लड़के लोग रहेगा ना रे? आता है क्या इधर लेने को?
हाँ, बोल ना.
इसको मालूम नहीं. ज्या याला धंदा करायची काय अक्कल नाही वाटतं, मला नाही वाटत. तर धंदा करने का अक्कलच नाही रे. चला जाता आता मस्त कुल्फी उल्फी घेता. कितना दिया रे?
पाच दिए.
पाच ही दिया क्या? दे ना अजून दोन तीन दे ना. खपवाचा नाही वाटतं याला माल न्यायचा.
पाच.
हा आदमी आहे रे. नहीं, वीडियो नहीं, फोटो निकाल रहे तेरा. एक पोज दे, एक पोज दे ना. अच्छा पोज दे ना, एक पोज मारना, बॉडी बीडी दिखा ना थोड़ा तेरा.
बॉडी वॉडी अपने पास नहीं.
नहीं है क्या?
आठ दिए बस.
हाँ ठीक है, चल आठ दिए. ओके ओके, कितना पैसे दे? अरे तू यूट्यूब पे है तो डिस्काउंट विस्काउंट देना पड़ेगा अभी, <laughs> लफड़ा होएगा. चलो कुल्फ्या घेता जाता. आता बघता काही जेवायला आहे. सोमवार आहे आज, लफडा बोल. जाऊन दे, काही खायला तर भेटणार नाही. जाऊन चहा पिऊन ते हो कमीत कमी. हा तर आलोय मी आणि आता किचनमध्ये घुसल्या, काय खायला प्यायला भेटतं का नाही बघता हो. आमच्या शेटचा लगीन जमले, बाबा फुल खुश आहे. <laughs> मोबाईल पण भेटणार आहे वाटतं आता. कुठला मोबाईल डिमांड केला? 15 प्रो, 16 प्रो का?
बोलायचं बाकी आहे, बोललो नाही अजून त्याशी.
मग काय फील वाटतं? बोलावं असं वाटतं का नाही वाटतं? <laughs> त्यांनी व्हिडिओ बघले तर चेचील तुला.
काल नाही लगीन जमले, जाम खुश ना. काय खायला पियाला आवरा किचन भरले. बाबा बाबा, रास काही बी घेतले वाटतं. नुसते फोटोचा फोटोच बघले मी
घेतले नाही, दिले पण त्यांना काही.
असं पण असतं?
नाही मग.
आपल्याला बी द्यायला लागतं का? चालेल चला, चांगली गोष्ट आहे.
आमच्या अंगण बास.
अच्छा, हे पेड तिकडे घरी पण आहेत, तेव्हा मामाने आणलं असतील व त्यावेळी आणले वाटते. दिल बदामाचं दिल म्हणजे त्यावेळी आणले वाटतं 100%. हा का, हे अंजीरच वाटतं.
जा, रात्री यायचा व्हिडिओ करायला तेव्हा नाही आला.
<laughs> दोन जणे दो काय आज जाईल मी. काय मी आलेलो मस्तपैकी चहा पिऊन झालेलो. चहा मला काय वाटत नाही, 4-5 वेळा ओतून 4-5 वेळा पाणी टाकून बनवला होता. इकडे भात खारी खाल्ली मी आज. चला, माझी डाईट आज काय नाही. आज मला भूक लागेल त्या मी खाता, माझ्या मला पटेल त्या मी खाता. ओके, ए, काय जेवायला बसल्या का?
इकडे बघ.
जेवा जेवा.
बच्चा है बच्चा.
लाईक करा, फॉलो करा. जेवा रे, मारील नाही तर सगळ्यांना. गपचूप जेवा, टीव्ही बंद करा ती.
आम्ही ऐकलं तू आम्हाला शॉपिंगला नेणार आहे.
तुम्ही चुकीचं ऐकलंय, जेवा.
बाबू बाबा कुठं तुम्हाला शॉपिंगला नेल त्याचा लग्न थोडंच आहे.
हा ना, शॉपिंगला हिच्या जवळ लगीन जमले. कोणचा? मोहिनी गणेश. मोहिनी गणेशचा लगीन जमले.
आम्ही कंगाल हे बघ खाली लेगिन्स घ्यायला पण
फाटल्यान काय?
कालच आमच्या समोर 3000 दिलेत म्हणजे कसं.
हा ना बाई, 3000 यांना द्यायला पाहिजे ना तुम्ही.
लेगिन्स घ्यायला पण पैसे नाही म्हणून ट्रॅक पॅन्ट घालून फिरता.
स्टाईल आहे ती.
लेगिन्स घालून पैसे नाही मला.
स्टाईल आहे ती. घरान कोण लेगिन्स फेगीन घालतं? घरान लुंग्या बांधून फिरतात लोक. चला जेव्हा मस्तपैकी आता मी पण जेवायला घेतो. पनीर चिल्ली, वरण भात, पापड, लोणचा, सांबार इडली, मसाला डोसा.
सांबार इडली आहे काय हो?
लाईक करा.
बोंगा झाले यो.
ए, मला वाटाण्याची भाजी आण ग.
तुला आता पक्का मारीन, जाम बोलायला लागले तू. चेचू का बोल फक्त.
नाही.
कमी बोलत जा, नाही तर चेचीन मी.
नाही.
थांब थांबा जरा, याची आता वाटला का. ओके चला काय, मस्त जेवण वगैरे करून आल्या इकडं. यांची आता शॉपिंगला आल्या. आता काय लगीन जमले बहिणीचा, तर आता शॉपिंग करायला लागेल जरा. लगेच जमल्या जमल्या यावी धुरकूच घेतले की शॉपिंगला आले.
ज्योतीला काय करायचंय?
बाबा बाबा, या बायकांचा राज जगामागा जगामागा अख्खा मार्केट.
काय ज्योती इथंच येणार आहे ना? ज्योती इकडेच येणार आहे ना? ज्योती इकडेच येणार आहे ना?
तर चला आता शॉपिंग विपिंग करता जरा चांगली दाखवासारखी असेल तर दाखवता, नाही तर मग सीधा काही नाही. तुम्ही बी या इकडे भिवंडीला लाला शॉपिंग सेंटरमध्ये चांगल्या चांगल्या भेटतं, सस्ता सस्ता भेटतं.
नाही नाही नाही, थांब. तिकडेच कपडे घ्यायला जाणार पुढे.
बार्गेनिंग करायचा ना घ्यायचा, घेता आणि जाता आता घरा.
तिकडेच कपडे घ्यायला जाणार पुढे.
गाईज, आता 9% राहिलेली बॅटरी. बॅटरी खपल का नाही खपल माहिती नाही, पण आम्ही सध्या आता याला कुर्ताचा कपडा बघता. सारी सारी नेसायला घेते आता. अस्तर लावायला लागेल तरुण त्यानं.
पुरा दिखेगा बॉडी.
अस्तर लावायला लागेल, अस्तर.
मग काय मतलब नाही.
कशाला मतलब नाही. तर चला आता घेता न टेक असा बघा, म्हणजे असा म्हणून घेतल्या का आता बॅटरी लो झाली तर काही घ्यायला नाही भेटणार म्हणून.
छोडू.
लो झाली तर डायरेक्ट घरचा केली बिली खाताना.
असं स्ट्रेट लावला तर जास्त बरं.
चलो, लाईक करो, फॉलो करो. स्टेटस बसवायचा आहे. Love you guys. Okay guys, तर चला आता येऊन तयारी वगैरे करून चाललेलो धाब्यावर. मी जाऊन आलो आहे, तर आता परत चाललो जिममध्ये. तरुणनी बोलवले, सरांनी बोलवले. फ्री सॅम्पलिंगच्या काहीतरी प्रोडक्ट आहे, ते ट्रेनरला आणि बाकी पोरांना एक एक. तर आता मला ट्रेनर बनवून बोलवले, तर मला चार भेटतील, ते तुम्हाला दाखवतो मी काय मसल ब्लेजवाल्यांनी फ्री सॅम्पल कसलं आहे. प्री वर्कआउट आहे, गोळ्या आहेत, प्रोटीन आहे, काय आहे ते समजेल तुम्हाला. बघूया, व्हिडिओला कंटिन्यू करा. म्हणजे मी एकटाच होतो का? अरे तू देताना नको का? बरोबर आहे का नाही?
बायसेप घेतलाच नाही.
ए, बायसेप नाही घेतला.
ए बोल ना बाबू.
ओके ओके गाईज, तर मस्त पैकी आता मी शर्ट काढले. ही शॅडो माझ्या गाडण्याच आहे. आज मी जॉबवर आलो नव्हतो, मी ट्रेनर आलो. हे बघ, एवढं मला भेटतील आता.
हे सगळे आपली, ही आपली बॅग आहे ब्लॅक कलरची.
जेवढं भेटतील तेवढं द्या, का नाही ते एक्स्ट्राचा फोटो काढून देणार नाही मी. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
थांब, माझ्या नसा नाही दिसत. थांब जरा, दोन सेट मारू का? दोन सेट मारू का?
ए, तेवढा टाइम नाही, चल.
थांब ना, दोन सेट मारता ना. सोमवारी आज काहीच खाल्लं नाही. दोन सेट मारता ना, भारी दिसेल ना बॉडी.
बरोबर आहे. हा सर, उपास आहे. अरे यार.
थांब ना, दोन सेट. अरे इथे काय जागी थांबत नाही. जास्ती नाही देणार, पण मी चांगला दिसल. जास्ती नको आपल्याला, चांगली बॉडी दिसली पाहिजे. Yes baby.
सागर भाई सारखी बॉडी बनव, मग मानला तुला.
नको, तेवढा मार्क ट्रेनर परवाडणार नाही.
तो पण त्याला फील होतोय तिकडे मागे याला.
आता कुठं तिकडे चालला?
पोस्ट वर्कआउट आपली वर्कआउट.
पोस्ट वर्कआउट कोणता?
काय विषय माहिती आहे का? या असं आहे, या बॉडी वारवाची पावडर आहे, ही प्री वर्कआउट आहे आणि ह्यो काहीतरी पोस्ट वर्कआउटचा स्कूप आहे याच्यान बॉक्सान. 1, 2, 3, 4, 5, 6, 6 दिल्यान. एक फोटो काढला तर 6 प्रोटीन दिले आणि हे प्री वर्कआउट दिले. काय काय माहिती, आवाज ते इथं. त्याच्यासाठी मला आवडी जिम करायला लागली. मी चाललो होतो मीटिंगला, त्यावेळी मला फोन करून बोलवले. चला आता लाईक करा, फॉलो करा. तर ओके गाईज, तर चला हॉटेलवर जाऊन आलेलो ना, तुम्ही बघलाच असाल मस्तपैकी आता मसल ब्लेसचं भेटलेलं, पण मी खात नाही प्रोटीन विटीन. तर आता महादेवांच्या मंदिरात दर्शन घ्यायला आलाय वाडे घरला इथं जलेश्वर महाराजांचा. तर चला पहिले दर्शन घेऊ, मग त्याच्यानंतर भोजनाचा भंडाऱ्याचा लाभ घेऊ. दाखवतो तुम्हाला. आपले सेवेकरी आहेत. चला पहिले पाया पडून येतात ना, मग जरा जेवता येता मस्त पैकी. मस्तपैकी दर्शन झालेले आहे. आता भोजनाचा लाभ घेऊ. जिलेबी बारकीच दे, चालेल मला आता, कारण की गाईज व्हेरी डेंजर मॅटर. गेल्या वेळेस जिलेबी घेतली होती मी, खपता खपत नव्हती. मस्तपैकी लोणचं आहे.
मी 3 दिवस तिथंच होतो माहिती आहे का?
चला आता जेवायला घेतले. राजेश बोंडे इथे बसले वाटतं. हा, बोंडे इथे बसले आणि मी पण इथंच बसतो आता. असून दे आता, पॅन मागली तर मागली. यांचा तिच्या म्हणा यांचं झेला रे.
झालं मग काय आता?
आता लपडा ए लपडा वाटतं आता. अरे थोडासा भात घ्यायचा, भाकर नको, मी मला नाही आवडत, पण आता तुम्ही एवढं प्रेमान भाकर आणले बोला तर खायला लागेल.
नाही, बस झाला. जिम वाले ना आपण, आपले डाएट बघायला लागतं.
ओके चला जेवता. सेवेकरी मस्त भोजनाचा लाभ घेत आहेत. काय लागेल का तुम्हाला?
भाजी वगैरे बरोबर बनवली का मी? ओके ना? टेस्टी आहे ना सर? तुम्हाला काय लागलं? <laughs> पाणी कोणी सांडवलंय?
धन्यवाद सर. सर, भोजनासाठी धन्यवाद सर.
Welcome.
अरे जरा असं नको बोलू.
<laughs> ओके गाईस, चला मस्तपैकी आलेलो आहे मंदिरातून आणि गाडीमध्ये एडिटिंग वगैरे करत बसलो होतो आणि आता रोडवरती बघायला आल्या, सर्वे करायला आल्या. सर्वे गाड्या किती धावतात, कितीच्या स्पीडला धावतात, किती जातात, व्हेरी डेंजरस गाड्या धावतात. तर चला इथेच ब्लॉग एंड करूया. जाम पकोला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चार्जर घ्यायला आल्यावर गाडी निसारलो होतो मी. ठरवला ना, मी असा ठरवला होता एंडच नाही करणार. अरे यार त्या साईडचं जायचं आहे म्हणा, मला झोपण मी कावरा बावरा हो गया. चलो लाईक करो, फॉलो करो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, good night, love you. Subscribe करा, बाय.